आहे पिंपळी बुद्रुकला, पण हितच आहे, आम्हाला लांब. तुमचे शतशः आभार मानते. तुम्हाला नारळ नाही देता एवढ्यात, पण समज मात्र नक्की देईल. चांगले शाहीर आहात, ज्ञानी शाहीर आहात, चांगलं लिहिता, चांगलं गाता, सुधारा, नाही तर गरमान मारा. ते लोक सांगतील, आता आयोजक सांगतील.
अय थांबा थांबा, इथं वाक्या विक्की विक्को थांबा. बघा, एक शाहीर म्हणून आम्ही सदैव गाजत असतो. आमचे काय होतात म्हणजे काय आमची भानगड असते, ही आपल्याच असते. आपण काही गोष्टी तुम्ही नावं काढली, त्यांचा आपलं देणं घेणं नाही, संबंध कोणाचा आपला तुमचा का तुमच्या याला आमच्या याला. अ बाई, काय हा प्रकार करा ना आणि रेकॉर्डिंग करा. तुम्ही उपाध्यक्ष आहात ना, होय ना? पुढच्या वर्षी ही जोडी फक्त वरती ताडपत्री टाका, आम्ही दोघे येणार. नाही नाही, ए जरा ऐक ना, कोंबडा हरवला ऐकून जा. काय नाही, हीच आमची चालणार आहे, ही ट्रेडिंग जोडी आहे. थांब ना, नको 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 नको, एक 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 मिनिट ऐक. कोंबडा हरवला जरा ऐक, बहीण म्हणून ऐक असो, पण जोरदार टाळ्या वाजवा माझ्या तेजलताईसाठी. हां, अरे मी परत परत सांगतोय, लय बायका इथे येऊन गेल्या जोडीला माझ्या 7 वर्ष.